नमस्कार, Aasha's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी कच्च्या कैरीचे चूंदा कसा करायचा, म्हणजे हा उन्हात वाळवून करायचा आहे, म्हणजे उन्हात ठेवून तो कशा प्रकारे करायचा तो दाखवणार आहे. ह्या ताज्या कैऱ्या मी आणल्यात, 3 कैऱ्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत मी 2-3 वेळा पाण्यानं. आता ह्याचं ते वरचं साल काढते आणि त्याच्यासाठी ही 3 वाट्या साखर घेतली या वाटीनं, ही 3 वाट्या साखर घेतली. तर ह्याचा आपण साल काढून घ्यायचे. छान लागतो उन्हात वाळवलेला चूंदा. तिखट पण घालायचं आहे, पण ते आपण नंतर तयार झाल्यानंतर घालायचं आहे तिखट. ते साल काढून घेते. कैरीची साल काढून घेतली आपण. सगळं कोरडं पाहिजे, पाण्याचा अंश असायला नाही पाहिजे. सगळं कोरडं घेतले. खिसणी कोरडी आहे, परात कोरडी आहे. आता आपण आंबा खिसून घ्यायचा आहे. उन्हात सुकवल्यामुळं टिकतो पण चांगला. चूंदा म्हणतात त्याला, कैरी चूंदा. कैऱ्या आपल्या खिसून झाल्यात 3, एवढा खिस पडलाय हा. ह्याच्यात आपण साखर घालणार आहे. कैरी आंबट असते. एवढी साखर घालायची ह्याच्यात. मीठ पण घालायचं, 1-2 चमचे मीठ घालूया. तिखट आपण नंतर घालायचं आहे तयार झाल्यावर.
आणि हे विरघळून घ्यायचं आहे सगळं हे आपल्याला ह्याच्यात. कडक ऊन असेल तर एक दिवसात आपला चुंदा तयार होतो. आता सध्या मे महिना असल्यामुळं ऊन कडक आहे, एका उन्हात आपला हा तयार होतोय चुंदा. साखर अशी जरा बऱ्यापैकी विरघळून घ्यायची. पाणी सुटले बघायला साखरेला कसं. पाण्याचा अंश वापरायचा नाही अजिबात, म्हणजे टिकून राहतो, नाही तर मग टिकत नाही ते. हे असं पसरून ठेवायचं. ह्याला आता आपण पातळ सुती कापड बांधूया. असं बांधून हे आपल्याला आता उन्हात ठेवायचं आहे. आता मी उन्हात ठेवते एक दिवसभर. आता हे उन्हात ठेवणार आणि संध्याकाळी हे तुम्हाला तिखट घालून दाखवते कसं होतंय ते. हे आता उन्हात ठेवते मी. हे आपला कैरीचा चुंदा असा झालाय बघा. ह्याला खरं 2 दिवस वाळवायला लागले, कारण साखर जास्त घातलेली. ह्याला 2 दिवस मी कडक उन्हात वाळवले. तुमच्याकडे ऊन कमी जास्त कमी असेल तर तुम्ही 2-3 दिवस 4 दिवस ठेवू शकता, त्याला काही सुद्धा होत नाही. हे असं सुकले बघा, हे पाक आल्यासारखं पाकासारखं झालं हे. आता ह्याच्यात आपण तिखट घालणार आहे. हलवून घ्यायचं जरा असं, टेस्टला लय छान लागते, लगेच खाता येते. आणि पाणी नसल्यामुळं टिकतोय चांगला. तेल नाही ह्याला, काही नाही, मसाला नाही, काय नाही, पण नुसती तिखट मीठ आणि साखरेनं सुद्धा छान चव लागते. करून बघा तुम्ही. करून झाल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये लिहा कसं झालंय ते, मला सांगा. आता आज ह्याच्यात आपण एक चमचाभर तिखट घालायचं आहे.
गुळ आंबा साखर आंबा नव्हे, ह्याला चूंदा म्हणतात. गुळ आंब्याला नुसतीच साखर घालतो आपण किंवा गुळ घालतो. ह्याच्यात मी तिखट मीठ घातलेलं आहे. तिखट आपण वाळत ठेवताना सुद्धा घालू शकतो, पण त्याचा कलर काळपट होतो म्हणून मी घातलेलं नाही तेव्हा. आता हे असं मिक्स करून घ्यायचं, एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता हे तोंडी लावणीला पाहुणे वगैरे आले तर पावसाळ्यासाठी सुद्धा हे करून ठेवलं तरी चालतंय तुम्हाला. हे चपातीबरोबर पण खाता येते किंवा तोंडी लावणीला सुद्धा चालतंय. हे असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. हे उन्हाळ्यात करायचं म्हणजे उन्हात वाळवायचं, उन्हात सुकवायचं ला गॅसची वगैरे कशाची गरज नाही, म्हणून हे उन्हात करायचं आणि टिकतंय चांगलं. हे आता मिक्स झाले, बरणीत भरून घेऊया आपण हे. छान लागतंय खायला हे. अशा प्रकारे तुम्ही कैरीचा चूंदा करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असंच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.